नितेश भोयर. मी वर्ग सातवा क मध्ये शिकते. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे एवढी माझी नम्र विनंती. शिक्षणाच्या स्वर्गाची जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाची जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, आज जगाची शिलेदार. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या सर्व मित्र मैत्रिणींना सगळ्यांना माझा नमस्कार. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. यानिमित्त मी आपणास त्यांची यशोगाथा सांगण्यास उत्सुकता आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होत्या. त्या एक थोर समाजसेविका होत्या. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे झाला. त्यांच्या वडिलाचे नाव खंडोजी नेवसे पाटील आणि त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते. ज ज्योतिबांनी सावित्रीबाईला शिकण्याची गोडी लावली. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईला लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबा व सावित्रीबाई फुले यांनी सन एक एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये मुलींसाठी पहिली शाळा खोलली. ती शाळा ती शाळा स्त्री शिक्षणाची पहिली मुहूर्तमेढ ठरली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या महान शिक्षिका, महिला शिक्षिका होत्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.